आणि मला डिवाय दे म्हणलं, डिवाय द्यायला आणखी डिवाय भेटला नाही, गेला काय अधिकारी माझ्या बायको फिरायचा.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज दुपारी बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये अशी एक घटना घडली आहे, ती म्हणजे पोलीस असल्याची गाडी जी आहे त्या गाडीमध्ये एक रिटायर नाही थांब डबल घेऊ आपण.
रोल.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काही दिवसापूर्वी एका महिलेने एका पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये बलात्काराची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर संबंधित फिर्यादी आणि आरोपी आज बीडच्या बसस्थानकात एका गाडीमध्ये आढळून आले. आढळून आल्यानंतर त्यांना अडवण्याचा प्रकार दुसरा तिसरा कोणी नसून ज्या संबंधित महिलेचा नवरा आहे त्यांनीच ती गाडी अडवली. त्या ठिकाणी जबाब विचारला, मात्र त्या ठिकाणाहून तो जे काही गुन्हा दाखल झाला अधिकारी होता तो त्या ठिकाणून पसार झाला. मात्र गाडी आणि ती महिला त्याच ठिकाणी गोंधळ निर्माण झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्याची गाडी त्या ठिकाणी गेली आणि काय प्रकार झाला आहे याची शहानिशा करण्यासाठी संबंधित महिलेला व तिच्या पतीला पोलीस ठाण्यात आणलं. ती महिला निघून गेली आहे. तो संबंधित जे काही पोलीस अधिकारी आहे तो सुद्धा निघून गेला आहे. मात्र नवऱ्याला मारहाण झाली आणि ती पत्नीनं आणि त्या तिच्या सोबत असणाऱ्या एक जी काही पोलीस कर्मचारी आहे त्यांनी केली अशी फिर्याद या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. खरं सांगायचं म्हटलं, या अगोदर अत्याचारात बळी पडलेल्या त्या महिलेनं त्या अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मात्र तीच महिला, प्रकरण चालू आहे, प्रकरण थांबलेलं नाही, पोलीस त्याचा तपास करतायत, मात्र तीच महिला आणि तेच आरोपी एकाच गाडीत सापडतात. हीच खरी आश्चर्याची गोष्ट या बीड शहरामध्ये, ब-, बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये मोठ्या चर्चेली जात होती. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट. काय कोण होती महिला, काय करत होते दोघंजण आणि कुणी पकडलं, तिथं काय झाला गोंधळ, पहा तुम्ही.
आम्हाला तर म्हणले पोलिसांनी बाई पळून गेली.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.